Rahaupdatenews.
Chalisgaon तालुक्याचे माजी आमदार स्वर्गीय राजीवदादा देशमुख यांच्या निधनानंतर संपूर्ण तालुक्यात भावनिक वातावरण निर्माण झालंय. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर देशमुख कुटुंबातील कोण पुढे येणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं असताना चार ऑक्टोबर रोजी राजगड येथे घेतलेल्या बैठकीत कार्यकर्त्यांनी अभिषेक राजीव देशमुख यांना नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीत उमेदवारी देण्याचा एकमुखी आग्रह व्यक्त केला. राजगड येथे लोकनेते अनिलदादा देशमुख यांच्या उपस्थितीत ही बैठक पार पडली. या बैठकीला प्रदेश संघटक शशिकांत साळुंके, जिल्हाध्यक्ष प्रमोद पाटील, तालुका अध्यक्ष दिनेश पाटील, ज्येष्ठ पत्रकार किसनराव जोरवेकर, आजी माजी नगरसेवक, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती सदस्य तसेच देशमुख कुटुंबांचे असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. कुटुंबातील ज्येष्ठ सदस्य प्रदीपदादा देशमुख, अतुल देशमुख आणि अभिषेक राजीव देशमुख यांनीही उपस्थित राहून कार्यकर्त्यांच्या भावना ऐकून घेतल्या. बैठकीत कार्यकर्त्यांनी स्वर्गीय राजीवदादा यांच्या अपार जनसेवेचा उल्लेख करत त्यांच्या वारशाचे उत्तराधिकारी म्हणून अभिषेक यांच्याकडे आशेनं पाहिलं पाहिजे अशी भावना व्यक्त केली. या भावनिक वातावरणात अतुल देशमुख यांनी अभिषेकला जवळ घेत भावनिक भाषण केले. ते म्हणाले, आज राजगडावर आलेले हे सर्व तुझे काका आजोबा म्हणजे तुझ्या वडिलांच्या कार्याचं जिवंत उदाहरण आहे. त्यांच्या आशीर्वादाची थाप तुझ्या पाठीशी आहे. जसे आपले घराणे आज पोरके झाले तसेच हजारो कार्यकर्तेही पोरके झाले. त्यांच्या पाठीशी आता तुला लढायचं आहे. जनतेनं तुझ्या पप्पांवर जसं प्रेम केलं ते प्रेम तुलाही मिळेल यात शंका नाही. अतुल देशमुख पुढे म्हणाले, अभिषेक, तुला आता पप्पांसारखं हळवं राहून चालणार नाही. तुला आजोबांसारखं निडर व्हायचं आहे, कारण पप्पांच्या हळवेपणाचा अनेकांनी फायदा घेतला. गतकाळातील ज्या लोकांकडून चुका झाल्या असतील त्यांच्यासाठी आमचे दरवाजे सदैव खुले आहेत. या बैठकीत कार्यकर्त्यांनी एकमुखी ठराव करून अभिषेक देशमुख हेच राजीवदादांच्या अपूर्ण स्वप्नांना गती देतील असा विश्वास व्यक्त केला. त्यामुळे चाळीसगाव नगर परिषदेच्या आगामी निवडणुकीत देशमुख घराण्याचा वारसा पुन्हा एकदा झळकणार असल्याचे संकेत राजगडावरून मिळालेत. Bureau report, Murad Patel.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.